अहो मंडळी, पिठामध्ये दही टाकून तर बघा, इतकी सुंदर रेसिपी होते. तुम्ही म्हणाल की मी ही परत परतच करेल. चला रेसिपीला सुरुवात करू. इथे दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघा, दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आपल्याला आणि दीड वाटीमध्ये अर्धी वाटी मी त्यामध्ये मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि संपूर्ण मैदा गाळून घेतला. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचं जिन्नस टाकायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकून झालं का त्यामध्ये दीड चमचा आपल्याला साखर टाकायची आहे आणि थोडं तेल टाकायचं. खायचा सोडा टाकायचा आणि त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. दही इथे मी तीन चम्मच दही वापरलेला आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे आणि साध्याच पाण्याने आपल्याला भिजवायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला भिजवायचं आहे. बघा, असा उंडा आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. कमीत कमी अर्धा ते अर्धा तास आपल्याला तसाच ठेवून द्यायचा आहे. आता अर्धा तास झालेला आहे. मस्त आपला उंडासुद्धा छान मुरलेला आहे. तर त्याचा आपल्याला एक छोटूसा असा गोळा घ्यायचा आहे आणि पीठ लावूनच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे मी दोन पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. आता आपण साध्या पोळ्या नेहमीच खातो, परंतु अशा पद्धतीच्या पोळ्या आपण हॉटेलात जाऊन खातो, पण आज मी तुम्हाला घरीच करून दाखवणार आहे. वरून आपल्याला थोडंसं कोथिंबीर लावायचं आणि लाटून घ्यायचं आहे. तवा मात्र चांगला गरम करून घ्यायचा. एका साईडला तवा ठेवलेला आहे आणि मागच्या साईडला आपल्याला पाणी लावायचं आहे. अगदी थोडं पाणी लावायचं आणि पाणी लावून झाल्यानंतरच तीच बाजू आपल्याला तव्यावर टाकायची आहे. थोड्या वेळ होऊ द्यायचं आपल्याला. वरची बाजू थोडीशी चेंज होत आली की नंतर तवा आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे.
बघा, अशा पद्धतीचं आपलं कुलचा तयार झालेलं आहे. आता तुम्ही याला काय म्हणता ते मला नक्की सांगा. आता दुसऱ्या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आणि त्याला तेल लावायचं आणि जसं आपण म्हणजे मोदक करतो ना असं एकत्र आपल्याला घडी करून घ्यायची आहे. नंतर प्रेस करायचं आणि आपल्याला गव्हाचं पीठ लावून लाटून घ्यायचे आहे. त्यालासुद्धा वरून आपल्याला कोथिंबीर लावून घ्यायचं आहे आणि मागच्या साईडला थोडंसं पाणी लावायचं आणि तव्यावर आपल्याला टाकायची आहे. अगदी थोडं पाणी लावायचं आहे सर्व साईडला आणि तव्यावर टाकायचं आहे. उलटा करून आपल्याला छान शेकून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी हे कुलचे करून घेतलेले आहे आणि हे तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता. नेहमीच आपण साध्या पोळ्या खातो, पण एखाद्या वेळेस आपण अशासुद्धा करून खाऊ शकतो. खूप सिंपल पद्धतीने सांगितलेले आहे. जर तुमची पोळी पडतही असेल खाली तर काही हरकत नाही, डायरेक्ट तुम्ही गॅसवर सुद्धा शेकू शकता. आणि मी याच्यासोबत पनीरची भाजी केलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी.